चला, सकाळीचे 10 वाजलेत आणि चपात्या बघताय तुम्ही, झाल्या नाही हजारक बुजून. इकडे उमा आहे. उमा, किती वाजता उठलीस सकाळी? नवीन काहीतरी टास्क. नमस्कार मंडळी, तर थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही आलाच असाल, तर भरपूर म्हणजे भरपूरच मोठी ऑर्डर आलेली आहे. उमा, ही आपली सर्वात मोठी ऑर्डर असेल ना? हां, म्हणजे जेव्हापासून आपण cloud kitchen उघडलं आहे तेव्हापासून सर्वात मोठी ऑर्डर आलेली आहे. आता ऑर्डर काय आहे ते तुम्हाला मी नंतर सांगतो, पण त्याचीच शॉपिंग करण्यासाठी आपण डीमार्टमध्ये आलो आहे आणि आपण गावावरनं अजून तीन महिला मागवल्यात ना आपल्या ॲज अ हेल्पिंग हँडसाठी आपण 3 महिला मागवल्या आहेत.
हो.
आपली सर्व टीम मिळून आपण ही ऑर्डर कंप्लीट करणार आहोत. तर इकडे उमा आहे, फुल कॅल्क्युलेशनचं काम तिला दिलेलं आहे, सर्व कॅल्क्युलेट करून सर्व सामान घेते. <laughs> होईल ना आज कंप्लीट ऑर्डर आपली? हां, का घाबरली?
होईल होईल, आज नाही उद्या. नाही, मी कॅल्क्युलेट करते.
घाबरलीच नाही ना? हां, आणि हे बघा, सफेद टेन्शनमध्ये तिची केस सफेद झाली बघा.
मी मला घाबरायची काही गरज नाही, कारण
बापरे, आज हिला कोणीतरी काकू बोललं, काकी बोलली ना तुला कोणतरी, म्हणून भडकली होती.
माझ्यापेक्षा मोठे होते ते आणि मला काकी बोलले ते.
<laughs> आणि आत्ता शांत झाली. कधीपासून मी तिला शांत करायचा प्रयत्न करतोय. तर जो कोणी व्हिडिओ बघत असेल तर उमाला काकू नका म्हणू, हां, वहिनी म्हणा किंवा ताई म्हणा.
हां. हो, ऑफकोर्स.
हां, चालेल ना?
मग नको.
हां, का दीदी म्हणायला सांगू? हां, पण ती मला नेहमी आहो म्हणत असते आणि आहोच म्हणत राहणार. तर आता डीमार्टमधली शॉपिंग करूया, नंतर मग पुढे काय होतंय ते सांगतो तुम्हाला. खूप एक्सायटेड आहे मी तर आहे, उमा आहे काय माहिती नाही.
मी खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण मला नाही काम करायचं आहे, काम करायला येणार आहे.
हां, जसं जसं आपण पुढे चाललोय, सर्व मॅनेज करायला शिकतोय, तसं तसं आपल्याला काम पण कमी करायला लागतंय ना.
Now let me concentrate.
हां, जर लवकर कर. चला तर डीमार्टमधनं शॉपिंग वगैरे करून आलोय आपण आणि येताना भरपूर सारे आटा घेऊन आलोय. म्हणजे आपल्याला जी ऑर्डर मिळाली ती 2000 चपाती बनवून देण्याची ऑर्डर मिळाली आहे, म्हणूनच आम्ही त्यासाठी लागणारा आटा घेऊन आलेलो आहे. तर आता आमचा प्रयत्न असा होता की गेहू वगैरे घेऊन येऊन त्यांना दलायचा, पण आपली जी उमा आहे, अकाउंटंट आहे, डिप्लोमा इन टॅक्स केलेला आहे तिने कॅल्क्युलेशन केला आणि सांगितला की तू गेहू घेतोयस तर किती 2400 रुपये होतात ना आपल्याला.
हो.
हां, आणि जर आटा डायरेक्ट घेतला तर 1800पर्यंत, म्हणजे 600 रुपये आपण वाचवले आहेत. म्हणजे कुठे ना कुठे आपल्याला तिचा टॅक्सेशनचा जो कोर्स केला होता तिने तो फायदा झालेला आहे.
टॅक्सेशन विक्सेशनचं काय लेणं देणं नाही, आपल्याकडे टाइम कमी आहे आणि आपल्याला पण
<laughs> अकाउंट हां, आता तिचे केस वगैरे पण पिकले, टाईम पण कमी आहे तिच्याकडे, म्हणून आपल्याला लवकरात लवकर जे काही आहे ते करायचा प्रयत्न आहे, म्हणून आपण असा शॉर्टकट मारून केला आहे.
येस
म्हणजे दलाचा वगैरे पण काम वाचला ना आपला.
दलण्याचं तेच आपल्याला टाइम नाही आहे, चांगल्या क्वालिटीचाच आटा घेऊन आले.
हां हो. आणि इकडे सपनाताई आहे, जी बघा भेंडीची भाजी बनवते. काय भेंडीची ऑर्डर आली काय?
भेंडी मसाला.
हां, आणि आणखी एक ताई आहे आपल्यासोबत, अश्विनी ताई. हो ताई, बरे हो ना?
हो, आपल्याला मदतीसाठी आली बघा, भेंडीची भाजी बनवते.
एकदम टेस्टी, एकदम टेस्टी.
आज बुधवार पण आहे आणि आपल्याला ऑर्डरीज पण आहेत, म्हणजे स्टफ पापलेट आणि सुरमई थाली आणि भरपूर साऱ्या थाली भाकरींची, तर त्या पण आज आपण कंप्लीट करणार आहोत. आणि त्या आपल्या हेल्पिंग हँड कधी येतात, 30 जणी येतात त्या 8 वाजता ना? हां, म्हणजे सकाळी 11 वाजता आपल्याला ही ऑर्डर कंप्लीट करून द्यायची आहे त्यांना. तर त्या ज्या ताई लोकं येत आहेत त्या 8 वाजता ट्रेननी येणार आहेत. म्हणजे आपल्या बेलापूरपर्यंत आता ट्रेन सुरू झाली उरणवरनं, तर त्याच ट्रेनमध्ये बसून त्या येणार आहेत. त्यांना पण घेण्यासाठी जाणार आहे आणि त्यांची जर परमिशन असली तर त्यांना पण दाखवणार आहे मी व्हिडिओमध्ये. पण कसं आणि कसं आपण जी ऑर्डर घेतोय ते पूर्ण करायचा 100% देणार आहोत. तर बाकीचं सर्व काम झालं आहे. आता या आजच्या ऑर्डरी वगैरे पूर्ण करूया आणि त्यांना पण घ्यायला जाऊया आणि कशी आम्ही ही मोठा टास्क पूर्ण करत आहोत ते दाखवूया आपण. चला, रात्री काम वगैरे संपवून 10:30 वाजले आणि इकडे बघताय, जसं तुम्हाला सांगितलेलं आपल्याला मदतीसाठी तीन तीन ताई लोकं आल्यात. आणि हे बघा, 2,000 ते 2,500 आपल्याला चपात्या लाटून द्यायच्यात, त्याच निमित्त बघा मदत करतायत. आणि सकाळी सकाळी पीठ मळलाव काय, हे बघा 50 किलो पीठ आणलंय आपण, तोच मळलेला आहे. आणि इकडे एक जण लाटून देते, एक जण गॅसवर आहे. सगळं किती वाजता सुरुवात केली हो कामाला? 4 वाजता. 4 वाजता कामाला सुरुवात केली. किती झाल्या चपात्या? तीन तीन गॅशी पेटवल्या आणि तिन्ही तव्यावरती बघा चपाती लाटताना दिसते. किती झाल्या ताई चपात्या? 200 झाल्या असतील नाही? हां, 200, 200 300 पर्यंत चपात्या झाल्यात आपल्या सांगतात. आता 11-12 वाजेपर्यंत आपल्याला 2000 करायच्या होतील ना? होतील ना? होतील सांगतात, बघू. चला करूया हळूहळू, नंतर भेटूया, सर्व बिझी आहेत. चला, सकाळीचे 10 वाजलेत आणि चपात्या बघताय तुम्ही, झाल्या नाही हजारक भुजून? एकूण 1000 चपात्या आपल्या भुजून झाल्या. सकाळी 4 वाजता चालू केल्या, अजून आपल्याला 1000 बाकी आहेत. होतील नाही 2000 का नाही? <laughs> आणि घरच्या किचनमध्ये इकडे उमा आहे. उमा, किती वाजता उठलीस सकाळी?
मी नेहमीच तेच 5ला.
5ला उठलीस आणि चपात्या बनवतेस?
हो. हो. नाही, चपाती नाही, ते अनाया गेली नंतर चालू केलं मी.
हां, अनायाला पहिले तिने शाळेत पाठवली आणि इकडे बघा चपात्या बनवताना दिसते.
हो, ताई बनवते.
म्हणजे तुमच्या आणि त्यांच्या मिळून 1000 झाल्यात ना?
हो.
हां, दोन्हीकडे कामं सुरू आहेत आपली. 2000 रोटींची ऑर्डर आहे आणि इकडे पण आपण 2 तवे लावलेत आणि एका ताईला बोलवले आपण. आणि इथे पण बघा चपात्या बनवते. काय मजा येते ना?
हो.
हां, नवीन काहीतरी टास्क.
खूप मजा येते. तसं गरम नाही होत ना हवा, थंडीचं ये म्हणून तेवढं काही लागत नाही.
हां बरोबर बरोबर, थंड वातावरण आहे म्हणून काय जास्त इफेक्ट नाही होत, पण गरमीमध्ये असता तर घामामध्येच हे झालं असतं ना, वाट लागली असते.
झालं असतं बरोबर. हो.
हे बघा, आणि या बाजूला दीपिकाताई आहेत ज्या बघा चपात्या लाटून देतात आणि उमा इकडे भाजायचं काम करते. होतीन का नाही? होतीन नाही 1500?
होते होते.
<laughs> 2000 नको, 1500 झाले तरी बस.
आमच्या उलट फास्ट आहे वाटते, तिकडे स्लो आहे.
हां, तुमचा जास्ती स्पीड आहे.
मग <laughs> इकडे तीन तीन जण काय करता तुम्ही?
हे बघा ते कामं करतायत.
<laughs>
50 किलोमध्ये आपल्या 2000 रोट चपात्या होण्याचा अंदाज होता, पण चपातीची साईज बघताय थोडी मोठी आहे म्हणून थोडा पीठ कमी पडलाय.
मोठी आहे.
तर पीठ पण आपल्याला आणायला जावं लागेल हो, मग 1-2 10-20 किलोचं पीठ आणायला जावं लागेल. हां, ते तेव्हाच कुठेतरी 1800-1500 होतील, पण जेवढा काय होतील ते होण्या करायचा आपण प्रयत्न करतोय.
आपण ऑर्डर मध्ये जसं थोडंसं मोठंच करून देतात ना, दादानी पण सांगितलेलं मोठंच द्या म्हणून.
हां बरोबर. तर भाकऱ्या, चपात्या, रोट्या जे काय बनवतात त्या तर होत राहतील. आणखी एक प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे आपला जो कोळंबीचा लोणचा, आवळ्याचा लोणचा जो मी तुम्हाला सांगितला होता आउट ऑफ स्टॉक आहे, तो आज येणार होता, पण त्या गाडीचा ब्रेकडाऊन झाल्यामुळे तो आला नाही आहे. तर मलाही आता बहुतेक गावामध्ये जाऊन तो कलेक्ट करून आणावा लागेल. जर आज नाही कुरिअर झाला, म्हणजे आजचा व्हिडिओ आपण पण 25 तारीख गुरुवारला बनवतोय, जर तो आज कुरिअर माझ्याकडे नाही आला तर मी शुक्रवारी तो कुरिअर करायचा प्रयत्न करेन. मसाले अजून आपले ट्राय नाही केले तर अजून स्टॉकमध्ये आहे. आंब्याचा लोणचा पण आपल्याकडे स्टॉकमध्ये आहे. जर मागवायची इच्छा असेल तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता. त्याला 2000 चपात्या बनवायच्या होत्या, आता 1500-1800 पर्यंत टार्गेट केलाय. बघूया शेवटला दाखवूया तुम्हाला किती चपात्या झाल्यात त्या. उमा असू द्या, सपनाताई असू द्या किंवा आपल्या मदतीला ज्या सर्व ताई लोकं आल्यात त्या सकाळपासून करतात, तर त्यांच्या मेहनतीसाठी नक्की लाईक करा या व्हिडिओला. चला मंडळी, विचार केला होता 11 वाजता सर्व काही उरकेल, पण दुपारचे 2 वाजले. म्हणजे टोटल आपण 1700 चपात्या बनवून दिल्या आणि खूप हार्डवर्क आहे हं. चपाती बनवणे म्हणजे सोपं नाही. भाकरी बनवणे एक टाईमला आपल्या ताई लोकं बोलत होता की सोपं आहे, पण चपाती बनवायला कमीत कमी म्हणजे सकाळी 4 वाजता सुरू केला ते दुपारचे 2 वाजले, म्हणजे टोटल किती तास झाले बघा. हां, पण फायनली पूर्ण टार्गेट तर नाही आपण अचीव केला, पण टार्गेटपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि ज्यांनी आपल्याला ऑर्डर दिली होती ते पण समजदार होते. ते बोलले की आम्हाला माहिती होता म्हणून आम्ही जास्तीत जास्त तुम्हाला ऑर्डर दिली, जेवढ्या जास्तीत जास्त तुमच्याकडनं अपेक्षा होती ती तुम्ही कंप्लीट केली, त्याबद्दल धन्यवाद, असं आपल्याला त्यांनी रिस्पॉन्स दिला. तर आम्हाला वाटलं होतं की ते भडकतील, पण चांगले होते एकदम आणि चांगला आम्हाला रिस्पॉन्स दिला. तर आज आपण जास्त काही ऑर्डर नाही घेतल्या, शेवटी शेवटी सुरमई थाली आणि व्हेज थालीची ऑर्डर घेतली आज गुरुवारच्या दिवशी, तीही आपण कंप्लीट करणे आणि सोबत 1700 चपात्याही पूर्ण केला. उमानी आणि इकडची जी ताई होती घरी आलेल्या होत्या चपात्या बनवल्या, त्यांनीही खूप मेहनत केली आणि सपनाताईसोबत ज्या ताई लोकं होत्या त्यांनीही भरपूर मेहनत केली.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? म्हणजे मोठा टास्क जो आम्ही पहिल्यांदा एवढ्या मोठ्या 2000 चपात्या बनवायचा घेतला, तो नक्की कमेंट करून सांगा. आणि चुका वगैरे काय झाल्या असतील तर तेही कमेंट करून सांगा. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. आणि मासली वगैरे घेऊन आलो आहे आज सकाळीच जाऊन, बर्फ फोडताना दिसलं तुम्हाला व्हिडिओमध्ये तेव्हा सांगायला विसरलो. तर तुम्हाला थाली मागवायची असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअप करून थाली वगैरे मागवू शकता. मासली एकदम fresh. Till then take care, bye bye. चला.